तुमचं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Kokan_premi_rushi. आणि कसे आहात मंडळी, बरे आहेत ना, मजेत ना? तर आपला हा ब्लॉग आता बरेच दिवसांनी आपला ब्लॉग नव्हता येत आणि आता आपण आपला एकविरा स्पेशल, काल मी विचार केला की आज आपण जाऊया एकविरा, बरेच दिवसांनी ब्लॉग नाही आला आपला, तर आपला आज एकविरा स्पेशल हा ब्लॉग चालू करूया. आणि आता वाजले पहाटेचे 4 आणि आता आपण निघू 5 मिनिटांनी वसई स्टेशनला. आणि वसई स्टेशनवरून आपली ट्रेन येत आहे इंदोर दौंड सुपरफास्ट एक्सप्रेस. तर आपण आपला हा ब्लॉग चालू करू गणरायाच्या नाम संबंधित. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला आपला प्रवास सुरुवात करू. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत वसई स्टेशनला आणि आता आपण जाऊ पुणे प्लॅटफॉर्म नंबर 7 वर गाडी येते आपली जयपूर पुणा, तर त्याच्यावर आपण जाऊ आणि तिथून मग आपला प्रवास चालू करू लोणावळ्यापर्यंत चला आपण आपण जाऊया पुढं. तर फायनली मित्रांनो आपण आता वसई स्टेशन आणि मागाशी जी ट्रेन गेली ती जात होती पुण्याला, पण ती वसई म्हणजे लोणावळा स्टेशन घेत नव्हती. तर आता आपण त्याच्या पाठी इंदोर दौंड पुणे येते ती आपण पकडू आणि त्याच्याने जाऊ आपण आता लोणावळा, कारण का ती स्टेशन थांबते. आता बघू ती आता आले, वैतरणा क्रॉस केला नाही, विरारला येईल आता. बघू किती गर्दी आहे. तर चला तुम्ही पण या, जाऊया चला. बघा Vasai station. Welcome to Germany. Welcome to Germany. Happy खूपच सुनसान रात्रीचं. तर आता आपण डायरेक्ट भेटू लोणावळा स्टेशनला. तर चला तर.
तर सुप्रभात मित्रांनो, आता आपण पोहोचलो लोणावळा स्टेशनवर. हे बघा लोणावळा स्टेशन. इथं सगळी गाड्यांची व्यवस्था आहे. बाहेरून दाखवतो. सकाळचे वाजलेत 8:05 आणि आता आपण पोहोचलो, आपली गाडी आली. तर बघू आपल्याला काय भेटते, बस की रिक्षा. तर चला आपण आता मेन हायवेला जाऊ. हे बघा ह्यो रस्ता.
टिकटवा कैसे है यार?
गार्डन आहे. आता आपण मेन हायवेला जाऊ, तिकडे पुढं हायवे बोलतात. चला तिकडे हायवेला जाऊ. तो गार्डन मस्त आहे. आणि थंडी जाम होती यायला. खिडकीच भेटली होती पण एवढी थंडी, जाम थंडी. केप पुढं जा बघू. एकच. Thank you हा.
तर मित्रांनो, आता आपण रिक्षातून उतरलोय. बघा, ह्यो हायवे आहे आणि आता आपण रिक्षातून उतरून मग आता आपण पुढं जाऊ. गेट आला, हे बघा गेट. त्या रिक्षा भेटतात का बघू, रिक्षा भेटतात का बघू सगळ्यांना थोडं पुढे. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत आपल्या एकविरायाच्या मंदिराच्या पायथ्याच्या मंदिराच्या इकडं. आणि ते समोर तुम्हाला दिसत असेल ते एकविरायाचं पायथ्याखालचं मंदिर आहे, म्हणजे पायथ्याच्या इकडलं. आणि आपण आता जाऊ ते मंदिरामधले पहिलं दर्शन घेऊ आईचं आणि पुढं वरती आपण चढायला चालू करू. तर मित्रांनो, दर्शन घेऊन झाल्यावर आपण आता पुढं चालू करू आपल्या वरती जायसाठी. आणि बघा, इथून रस्ता आहे पाठून, तर आपण आता जाऊ चला वरती. मित्रांनो, आपण चालत आहोत. इथं दुकान आहे खाली. आणि आपण आता चालत आहे आणि खालून पायथ्याचं मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण वरती जातोय मंदिर एकविरेला भेटाय. आईने बोलवलं तर आता आलो आपण. तर वरती जाऊ, चढतोय, मस्त मजा येते. मित्र असतील ना तर अजून जरा मजा आली असती. एकटाच आहे म्हणून पुढच्या नेक्स्ट टायमाला मित्रांसोबत येणार तेव्हा बघू. पण आता आपण मजा करू मस्त. तर फायनली मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहोत आपल्या एकविराच्या वरच्या मंदिराकडे. आणि हे बघा, आपण जात आहोत पुढं पुढं इकडं.
ते बघा आईचं मंदिर कसलं जबरदस्त दिसतंय बघा, लांबूनच कसलं भारी दिसतंय. बसलेली आहे एकविरा आई. आणि पाठी बघू शकता तुम्ही दगडात कोरलेल्या लेण्या त्या मस्त कोरलेल्या आहेत. आणि आपण आता जाऊ दर्शन घेऊ आईचं आणि मग आपण बाहेर कडून जरा व्हिडिओ व्हिडिओ काढू. तर चला पहिलं दर्शन घेऊ आईचं आणि मग व्हिडिओ व्हिडिओ काढू आपण. तर मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आलेलो आहोत बाहेर. आणि बघा इकडं आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तर आपण मंदिराचं आतमधलं शूट नाही करू शकलो. पण बघा बसलं जबरदस्त दिसते मंदिर आणि पाठीत डोंगर हा कसला जबरदस्त दिसतोय. आणि आत्ता आपण मस्त एक डोंगर बघा एक नंबर. इथून पावसाळ्यातून धबधबा वाहतो बाजूनी. तर मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ काढून जरा आम्ही झाडाच्या इथं बसलो होतो, तर परत एकदा व्हिडिओ काढायला चालू केलं. आणि इथं बघा बाजूलाच तिकडं मस्त डोंगर कसले दिसत होते एक नंबर. ते बघा डोंगर, खालचे गाव गाव, खालचे वेरवले गाव, ते मस्त कसलं दिसतंय. आणि डोंगर पण कसला जबरदस्त दिसतोय ऐकरीचा. आणि बघा पाठून तो धबधबा वाहतो, तो डोंगर तिथून वाहतो, कसलं दिसतंय भारी. तर मित्रांनो, मी झाडाच्या इथं बसलोच होतो आणि मी असंच विचारलं का दादांना की ह्याच्या आतमध्ये लेणीच्या आतमध्ये जाऊ शकतो ना, लेणीच्या आतमध्ये जाऊ शकतो का? तर बोलले जाऊ शकतोस. ते बोलले तिथून गेटच्या इथून 20 25 रुपये तिकीट आहे एकाची, तर ते घेऊन तू जाऊ शकतो आतमध्ये. तर आपण आता ते तिकीट घेऊन आणि आपण आता इथून आतमध्ये जाऊ. चला. तर मित्रांनो, मी तिकीट काढून आलो आणि आतमध्ये एंट्री मारली आणि मग पहिलंच जबरदस्त कसलं भारी दिसतंय बघा. हे कोरलंय, कसलं भारी कोरलंय. आणि ह्यो आतमध्ये जायचा गेट आहे आणि बाजूला बघा कसलं हत्ती बित्ती कोरलेत एक नंबर वाले. ह्यो गेट बघा कसला भारी उंच उंचात उंच आहे. आणि आतमध्ये बघा हे पूर्ण वाटतं कसलं कोरलं असं, म्हणजे कामगार कसले काम करत असतील ना, म्हणजे असलं कोरायसाठी भारीच एकदम. आणि समोर मस्त असं वाटते पूर्ण हेच आहे राजवाडाच असंच आहे. तर मित्रांनो, मी आता बाहेर आलो. हे बघा इथून आपण आतमध्ये घुसलो आणि बघा मस्त दगडचं बघा कसला भारी. आणि बघा बाजूला मंदिराच्या बाजूलाच आहे ते. बघा कसलं मंदिर पण जबरदस्त दिसतंय. आई माऊलीचा उदो उदो हे लिहिलंय बघा. आणि इथून आपण घुसलो आतमध्ये हे बघायसाठी. आणि आता गर्दी बघा किती झाली, म्हणजे आपण सकाळी आलो म्हणून लवकर दर्शन झालं आपलं. आणि बघा ही गर्दी बघा कसली गर्दी झाली. आता तिकडपर्यंत पुढपर्यंत लाईन आहे ही. बरं झालं आपण लवकर आलो आणि लवकर दर्शन घेतलं आईचं, तेव्हा भेटलं आपल्याला लगेच. ओटी घेऊन आलेलो होतो आपण साडीची. तर आपण आता शूट बघा कसलं दिसतंय बघा नेण्यांचं.
आपण एकविरा आईचं दर्शन करून आलो आणि आता आपण चाललोय वसईला. वसईची ट्रेन तर नाही आहे, तर आता आपण चाललो ठाण्याला. तर ठाण्याची ट्रेन येते प्लॅटफॉर्म क्रमांक या प्लॅटफॉर्म येते, ठाण्याची ट्रेन या प्लॅटफॉर्म येते. तर आता आपण जाऊ ठाण्याची ट्रेन पकडायसाठी, म्हणजे आता येईल कोणार्क एक्सप्रेस आहे त्या ट्रेनचं नाव. म्हणजे हे बघा, हे लोणावळ्याचं रेल्वे स्टेशन आहे. इथं येताना दाखवलं नाही आतमध्ये. हे बघा, इकडं पूर्ण आहे. आणि आता आपण म्हणजे आता सकाळी आपण आलो एकविरेला, मस्त दर्शन झालं, गर्दी पण नव्हती. तर तुम्हाला जर यायचं असेल तर सकाळच्या टायमात या, म्हणजे 9-8च्या दरम्यान आलो तरी चालेल. तर सकाळच्या टायमात आलो तर या आणि मग मस्त दर्शन होतं, कधी गर्दी नाही भेटणार तुम्हाला. मग नंतर आता आपण जाऊया. आपली वसईची ट्रेन 4ची आहे, पण 4 वाजता कोण थांबणार नाही, तर आपण जाऊ. आता 3ची 12:40ची ट्रेन येते, तर ती पकडून आपण जाऊ ठाण्याला. तर आपण आता डायरेक्ट भेटू ठाण्याला आपण. तर मित्रांनो, आपली ट्रेन झाली लेट 1 तास. तर ती आली 3, 3:30ला आली कल्याणला. तर आपण कल्याणला उतरलो आणि मग मी बघितलं ट्रेन आहे का कुठून. मग दिव्यावरून वसईला जाणारी मेमो होती, तर ती मेमो पकडायला गेलो आणि ती भेटली. आणि आता आपण मेमोमध्ये बसलेलो आहोत. आता आपण जाऊ वसईसाठी. आणि वसईला ती वाटतं 5:45ला पोहोचणार आहे, म्हणजे लेट आहे ती पण. आता आपण डायरेक्ट वसईला. तर मित्रांनो, आपण वसईला पोचलेलो आहोत आणि आता मला दीदीचा फोन आला होता की लवकर ये घरी, केक कापायचा आहे आज. म्हणजे खरं म्हणजे बड्डे स्पेशलच ब्लॉग होता ह्यो. तर आपण आता लवकर लवकर जाऊ घरी आणि केक काप आणि मग ब्लॉग एंड करू. तर मित्रांनो, आता आपण आपला बर्थडे पण साजरा झाला आहे. तर आता आपण आपला हा ब्लॉग एंड करूया. तर कसा वाटला ब्लॉग तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
आणि आता आपण भेटू पुढच्या अमेझिंग, म्हणजे पुढच्या परत कुठं प्लॅन ठरवू तसं आपण ब्लॉग करूया. तर आता आपण परत भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये कधीतरी, म्हणजे भेटू पुढच्या महिन्यातच भेटू. तर आता आपण ह्या ब्लॉग इथं एंड करू आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. तर आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर गुड नाईट, स्वीट ड्रीम.